मला वाटलं तुला आवडेल का नाही म्हणून टाकलं नाही.
आम्ही आजच भेटलो असतो तर मग माझ्या
<laughs> बघितलं का, एवढं दुखतंय तरी टॉमटा मारती बरोबर. नमस्कार मंडळी, वर्षा झोपलेली आहे, बाळ पण झोपलेलं आहे आणि तिच्या टिफिन टिफिन तयार करतो. आईने मला पीठ मळून दिली, आम्ही चपात्या बनवतो. तर थोडीशी गडबड आहे आणि थोडं किचन आहे ना, मी असं नंतर असतं असतं असतं. तर बघा, शिक्षण कधी वाया जात नाही म्हणतात ते खरंच आहे. कारण आहे ना, मी कॉलेजच्या जीवनामध्ये आहे ना स्वयंपाक हाताने बनवूनच खाल्लेलो आहे. त्याच्यामुळे आज मला ह्या गोष्टी त्याला इथे कामाला आहे. तर बघा, अशी परिस्थिती बघून बऱ्याच जणांनी काळजी व्यक्त केली की बाबा तुम्ही मावशी हायर करायला पाहिजे होत्या स्वयंपाकासाठी वगैरे, अगोदरच नियोजन करायला हवं होतं. हे सगळं मान्य आहे आणि त्या नियोजनाचा अभाव मी मान्य करतो. परंतु कसं आहे माहिती आहे का, हे अचानक उद्भवलेलं संकट आपल्यावरती होतं आणि ते सेकंड ओपिनियन घेणं असेल किंवा बरेचसं हॉस्पिटलला प्राधान्य देणं, त्याच्यावर उपचार काय करायचे किंवा शस्त्रक्रिया करायची किंवा नाही, या गोष्टीत आमचा बराचसा वेळ गेला. त्यामुळे इकडं फोकस करू शकलो नाही. आणि आता ही परिस्थिती आपण आलेली आहे तर त्याच्यावरती पर्याय काढणंही गरजेचं आहे. कारण मग इथं मला जास्त वेळ किचनमध्ये देणं शक्य नाही, मला ड्युटी मॅनेज करणं पण गरजेचं आहे. शिवाय आईला पण ते शक्य नाही. आणि विशेष म्हणजे जर आम्ही दोघं जर तिथं गुंतलो गुंतलो तर वर्षा आहे ना, म्हणजे लवकरात लवकर किचनमध्ये येईल की बाबा नाही यांना कशाला माझ्यामुळं त्रास असं म्हणून आहे ना, ती सुद्धा किचनमध्ये येईल आणि तिच्या शरीराची परत हाल होतील. त्याच्यामुळे आहे ना लवकरच आता या गोष्टीवर आम्ही पर्याय शोधले. तर या प्रॉब्लेमवर सुद्धा आपण आहे ना सोल्युशन काढलेलं आहे आणि येत्या चार दिवसामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार. तर अशा दुःखाच्या प्रसंगी सुद्धा आम्ही खूप आनंदी आहोत, कारण एक प्र एक प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यामुळे आहे ना बघा पुढे ब्लॉगमध्ये वर्षा तुम्हाला दिसेल की किती आनंदी आहे. एवढ्या त्रासातून सुद्धा आहे ना या निर्णयामुळे, या डिसिजनमुळे आहे ना ती खूप आनंदी झालेली आहे. तर आजूबाजूला पीठ वीट बघू शकता किती राडा झालेला आहे किचनमध्ये आणि यामुळेच वर्षा मला किचनकडे येऊ देत. त्यामुळे ती नेहमी म्हणत असते की एवढीशी भाजी करायची आणि दिवसभर किचन क्लीन करायचं तुमच्यामुळं, त्यामुळे मला ते बिलकुल भाज्या बनवू देत नाही. अशा पद्धतीनं गोल आले बघा, अशी आलेली आहे. हे बघा आली बघा गोल गोल. श्रीला आता ना ॲपल आणि चिकूचा मिल्कशेक बनवतो मी, म्हणजे तो एकदा पिऊन जाईल, पुन्हा ब्रेकफास्ट आणि परत लंच. ही खजूरचं हे आहे, पावडर आहे. हे श्री ओके, चला आता डबा भरून घेतो मी.
<laughs>
वर्षा चल.
चिव चिव चिमणी.
शकतो पण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आईनं आणि मी आमच्या दोघांनी मिळून हे सगळं बनवलेलं आहे. आता श्रीचं पण आवरलं, स्वतः स्वतः करायला लागलं तो सर्व. आई आजारी असल्यापासून तर जबाबदारी वागायला लागलाय. आणि चला दाखवतो तुम्हाला मेनू काय आहे श्रीचा. चपाती, ही गवारीची भाजी, हे ब्रेकफास्टला आहे उपमा असा बनवलेला आहे आणि हे फ्रूट्स पण देणार आहे. अशा पद्धतीने तो आज घेऊन जाणार आहे. मला काही सागर संगीत होणार नाही, जेवढं शक्य आहे तेवढं मी करायचा प्रयत्न केलेला आहे. वर्षा पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप काय असेल ते भरपूर काही देते ती. आणि चला आता कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघ किती गुणी बाळ आहे बघा. आई आजारी आहे तर सगळं स्वतः स्वतः करते.
त्याला कळायलंय आता जबाबदारीनं वागायचं.
हा, काम सुद्धा करू लागायला लागले आता.
हो,
अभ्यास स्वतः स्वतः करते न सांगता. गुड बॉय.
पिलीला किती आवडीचं आहे दिवसभर.
हे का बघा ज्यूस पितय.
शाळेतून आला की पिली त्याच्याच मागे असते.
आणि आईला काहीतरी याला खाऊ घातल्याशिवाय काही करमत नाही आणि त्यामुळं एवढं छान तब्येत आहे आमच्या बाळाची.
जेवण कर म्हणावं, काळजी घे.
डोक्यावरून केलं तरी गार लागतंय. टिफिन संपला. प्लीज हा. हो.
नाही आली आली किती आता एक मिनिट. बाय श्री.
बाय वागा.
चला तर आता ड्युटीहून आलोय आणि जेवण करायला घेतलंय आम्ही सर्वांनी एकत्र आता. तर जेवण करून आम्ही हॉस्पिटलला जाणार आहे ड्रेसिंग चेंज करायला. त्याला ॲक्च्युली कसं ते अँटीबायोटिक आहेत ना, हायर असल्यामुळे ना घाम वगैरे जास्त येतोय. तर जाऊन आता ड्रेसिंग चेंज करून आहे ना परत रिटर्न आणून सोडलं हिला की परत मी ड्युटीला जाणार. मग सगळी बाळाची जबाबदारी आईवर येते. आईचे खूप हाल होत आहेत सध्या, नको वाटतं खरंच वाईट वाटतं ते, कारण मला
कारण की एक तास पिलूला जर घ्यायचं म्हणलं ना फिरव
हा असलं आणि किती धावपळ करते, किती आगाव आहे तिनं.
ते असं सतत तिकडं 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 फिरायचं चालू असतं आता तिचं.
हा
आणि मी म्हणजे ह्या हाताने नाही उचलू शकत आणि वाकलं की ते बरोबर असं इतकं दुखतंय.
हा एका
तरी पण मी कितीतरी वेळा तिची ते आईची अवस्था बघून तिकडून येऊन तिला तसंच
आणि हिनं दिसली की परत तिला वाटतंय की मला आईने घ्यावं असं आहे. मग हिच्याकडे आलं की ती
आणि परत ते दूध आणखी वाढतं आणि परत ते आणखी पिळून काढते.
हा आणि दुखापत पण होती ती, कारण गप्प बसत नाही, नुसता हात ये इकडं तिकडं.
इतरांचं ऑपरेशन झालं ना, दूध कमी याच्या गोळ्या देतात, पण माझ्या केसमध्ये दूधही आणि हे दोन्ही पण, मग त्यामध्ये पिळून काढायचं ते पण कसरत.
हा हा
प्लस हिचं आहे आणि हिला ना आई बऱ्यापैकी हँडल करते, पण ही इतकी आगाऊ झाली आहे ना, तिकडे येते बरोबर मला शोधत आणि येताना असं फुकटात येत नाही, रस्त्यात काय काय
हा खूप. हा काय खाली जर वेगळं फरशीवर दिसलं तर ते उचलणारच. त्यामुळे ना खाली काही पडवू द्यायला भाग नाही आणि आईला तेवढं पळता येत नाही तिच्या पाठीमागं, असा विषय.
आणि ती मुद्दामून वरून खाली सोड म्हणते.
हा
हम्म, मी इथंच घेऊन बसते परत तिला उलट.
हा ते असं होतंय.
आज खूपच घाम यायला.
हम्म, घाम खूप जास्त यायला लागला. चला तर आम्ही जेवण करून घेतो. साधं सिंपल चपाती माझ्या आहेत बघा, ह्या कडक होतात माझ्या चपात्या, वर्षासारख्या मऊ लुसलुशीत होत नाहीत. हा तर बघा ह्या चपात्या आहेत ना एकदम कडक आहेत आणि इथं जरा तेवढ्या नाहीत चांगल्या वर्षासारख्या. ही कोशिंबीर आणि ही विदाऊट टोमॅटो हो, आणि गवारीची शेंग आहे ना.
विदाऊट टोमॅटो. गाजर घेऊन आलेत पण कोशिंबीर टाकलं नाही.
हा मला वाटलं तुला आवडेल का नाही म्हणून टाकलं नाही.
आम्ही आजच भेटलोय त्यामुळे माझ्या आवडीचं.
<laughs> बघितलं का, एवढं दुखतंय तरी टॉमटा मारती बरोबर. <laughs> हसली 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 म्हणजे फसली.
पिले पिले.
आम्ही आता जेवण वगैरे झाले, ड्रेसिंगला निघालोय. आई म्हणती काय नाही डोळे बंद करून सहन कर बाई, आले नाही शिवाय तर काय कर.
घट्टपणानं राहायचं, काय होत नसते.
आज तिसरा दिवस, तिसरा तिसरा ड्रेसिंगचा आणि ऑपरेशनचा चौथा.
आज तिसरा का चौथा आहे? चौथा.
हा
आणि हे वर्स्ट हो म्हणजे पहिल्या दिवशी मला
बरं वाटलं, त्याच्यानंतर अवघड वाटलं, त्यानंतर अवघड वाटलं.
आता आता कसं आणखी
काल खूप त्रास झाला, आता कमी होतोय वास मला वाटतंय बरं
वर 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 जास्त भीती वाटायला.
काय माहिती, आता उद्या सुट्टी देणार आहेत मॅम
का. कशाला?
ड्रेसिंगला.
होय
एक दिवस का
एक दिवस उद्याचा गॅप देतो म्हणल्या आणि परवा ये असं म्हणले.
हा बर बर ठीक आहे ठीक आहे.
काल म्हणल्या, मग आज त्यांच्या मनावर आहे.
हा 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 चालतंय, ठीक आहे, निघतो आम्ही आता.
काय करते तो? ए हात तुझं चिवराणी, हात तुझं आई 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 म्हणून रडती माझी बाई ग बाई. हा, नाही नाही रडू नये रडू नये. धरतो बाई. ठेव ठेव की धर इथं. ए हात तुझं
आणि
आई आई म्हणजे कसं वाटतं बघ ती. वर्षाला ते कसं तरी वाट म्हणजे हसू यायला लागले. माझं ड्रेसचं कॉम्बिनेशन कसं आता वेळ प्रसंगानुसार घालायला लागली ती पुन्हा पर्याय नाही. हे वेगळं, हे वेगळं, मध्ये ड्रेस वेगळा.
हे हे ओढणीनं बांधलेलं आहे.
हा हो
हाईड व्हावं म्हणून ना हे झालं.
हा हा ते मधून आहे ना हे बांधलेलं आहे, काय म्हणतात त्याला, तोंडाला बांधतात ना ते टोल आहे, आवाज येत नाही बहुतेक इथं.
स्टोल स्टोल. कोण मस्ती करतंय ते? कोण आहे ते आगाव? कोण आहे ते? माझा तुझा आहे. आणि आजी कुणाची आहे? आणि आया आया कुणाची आहे? कुणाची आहे आया? आया कुणाची आहे? तुझीच आहे. अच्छा. बाबा कुणाचे आहेत? श्श, पल्ले पल्ले पल्ले. मस्तीच्या तुझे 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 आहेत बाबा. ओके. हे असतंय बघा आमचं. बस झोपायचं, पडायचं, उठायचं, परत जवळ यायचं. हो तुझे तुझे आया. दादा कधी येतोय आता आमचा? आम्ही वाट बघतोय. दादा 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 तिकडनं येतो आमचा दादा. मस्ती काढायची नाही बाबू. काय ते नाचणीची भाकरी टेस्टला आपल्या भाकरीसारखीच आहे का वेगळी लागते?
कडक आहे.
कडक आहे पण टेस्टला. अ, साधी भाकरी देऊ का?
छान आहे.
का आजीने ती बनवलेली मऊ देऊ भाकरी?
साधी चपातीपेक्षा छान लागते.
होय, खावा मग.
म्हणजे काम उरकले जड होईल तेवढं कर आणि राहिलेलं पुन्हा मी करते.
तर ड्युटीवर बराच वेळ झाला होता आणि येऊन स्वयंपाक बनवणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे इथेच मी आहे ना मेसवरून डब्बा आणला. भाकरी पण मिळतात तिथं, तर भाकरी, चपाती, भाजी वगैरे बघू शकता.
आईला भाकरी आवडते. थोडंसं चपाती वगैरे खाल्ली की वयामानाने पोट थोडंसं बिघडल्यासारखं होतं, त्यामुळे मग इथे घरगुती मेस आहे, त्यामुळे ते खूप बेस्ट आहे की भाकरीसुद्धा मिळते. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून रात्री छान असं जेवण केलं आणि उद्याचा vlog पाहायला अजिबात विसरू नका, कारण खूप असा इंटरेस्टिंग vlog असणार आहे. तर भेटू आपण लवकरच उद्या काहीशा नव्या vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.